पांडुरंगा, नोकरी करणाऱ्या तुझ्या लेकींची ही व्यथा. या कलियुगात सारेच करतात रे तुझी वारी. खरंच या कलियुगात सारेच करतात रे तुझी वारी, पण मला नाही जमत रे त्यांची बरोबरी. खरंच सांगते, मला नाही जमत त्यांची बरोबरी. नोकरी, घर, मुलं सगळं करत करत करते तारेवरची कसरत. नोकरी, घर, मुलं सगळं करत करत करते तारेवरची कसरत. तुझ्या दर्शनाविना मला नाही रे करमत. खरंच सांगते, तुझ्या दर्शनाविना मला नाही रे करमत. काय करू रे, काय करू रे, नोकरीत असतात मोजक्याच सुट्ट्या. काय करू रे, ऑफिसमध्ये देतात मोजक्याच सुट्ट्या, पण तुझ्या नामस्मरणाच्या करते मात्र मी घोकंपट्ट्या. सतत तुझं नामस्मरण घेत राहते बघ भगवंता. घरातले सणवार, मुलांचे दुखणे खुपणे, त्याकरता लागतात रे रजा. घरातले सणवार, मुलांचे दुखणे खुपणे, त्यासाठी लागतात रे रजा. पण वारीला यायचं म्हटलं, खरंच वारीला यायचं म्हटलं की घरच्यांना आणि त्यातल्या त्यात बॉसला वाटते ती सजा. मी करते रे, मी करते रे चाकरी, आणि सतत माझ्या पायात असते रे पग भिंगरी. काय करू, सतत माझ्या पायात असते भिंगरी. दरवर्षी वाटतं रे यावं तुझ्या वारीला, दरवर्षी वाटतं यावं तुझ्या वारीला, पण नाही मिळत रे सुट्ट्या तुझ्या या पोरीला. खरंच नाही मिळत रे रजा तुझ्या या पोरीला. जेव्हा जेव्हा वारी बघते ना, मंत्रमुग्ध होऊन तुझं नाम घेत घेत नाचतात रे वारकरी. मंत्रमुग्ध होऊन तुझं नाम घेत घेत नाचतात रे वारकरी. सगळ्या नोकरी करणाऱ्या तुझ्या पोरी मात्र कष्ट करी. आता झाले मी रिटायर, खरं सांगते, आता झाले मी रिटायर, पण तू मला करशील का रे प्रिपेअर? आता खरंच झाले मी रिटायर, पण तू मला करशील का रे प्रिपेअर? संसाराच्या रामरगाड्यात, नोकरीच्या गर्दीत शरीर माझं रे थकलं. संसाराच्या रामरगाड्यात आणि नोकरीच्या, सतत नोकरीच्या गर्दीत खरंच शरीर माझं थकलं. या बाईचा जन्म घेऊन माझं कुठं रे चुकलं? सांग ना, माझे कुठे रे चुकलं? मला नेहमी वाटतं, मला नेहमी वाटतं की अनेक संतांनी तुला कधीच नाही रे पाहिलं. मला नेहमी वाटतं अनेक संतांनी तुला कधीच नाही रे पाहिलं, पण तू मात्र त्यांना अंगाखांद्यावर घेतलं. तू मात्र त्यांना अंगाखांद्यावर घेतलं. तसंच माझंही व्हावं. खरंच सांगते पांडुरंगा, तसंच माझंही व्हावं. तुझ्या नामस्मरणात मी कायम दंग राहावं. तसंच माझंही व्हावं, तुझ्या नामस्मरणात मी कायम दंग राहावं. तुझ्यातच मी शेवटच्या क्षणी विलीन व्हावं. तुझ्यातच मी शेवटच्या क्षणी विलीन व्हावं. चंद्रभागेच्या तीरावर माझंही अस्तित्व असावं. खळखळ वाहणाऱ्या या चंद्रभागाच्या तीरावर माझंही अस्तित्व असावं.
तू माझा बाप, तू माझा बाप आणि रुक्माई माझी आई. तू माझा बाप आणि रुक्माई माझी आई. जन्मजन्मी असंच मला मिळावं. तू माझा बाप आणि रुक्माई माझी आई. जन्मजन्मी मला असंच मिळावं. खरं सांगते पांडुरंगा, घर दार दिलं, नोकरी दिली, ऐश्वर दिलंस, सगळं मात्र तू दिलं, सगळं मात्र तू दिलं, पण वारीची मजा करायचं जीवनात राहूनच गेलं. पण वारीची मजा करायची जीवनात राहूनच गेलं. नमन असो पांडुरंगा तुझ्या चरणाला, साष्टांग दंडवत या तुझ्या चरणाला. पांडुरंगा, एकादशीनिमित्त खूप खूप मोठं नमन असो तुझ्या चरणाला.